लाडक्या बहिणींनी महायुतीला तारलं हे वाक्य तुम्ही विधानसभेनंतर कित्येक वेळा ऐकलं असेल, पण आता हे सरकार त्यांच्या लाडक्या बहिणींचे हे उपकार फेडणार कसं? तुम्हाला आठवतंय का, महायुतीने आम्ही निवडून आलो तर आमच्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन दिलं होतं. पण याचं पुढे काय? महाराष्ट्राचा जो विधिमंडळात अर्थसंकल्प सादर करण्यात आला त्यात काय काय आहे? या एकवीसशे रुपयांची हजेरी त्यात लागली आहे का? महायुतीच्या घोषणापत्रातील घोषणा या अर्थसंकल्पात पूर्ण झाल्यात का? हेच आता आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. राज्याचा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर करण्यात आलाय. राज्यातील नवीन सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प असल्यानं या अर्थसंकल्पात देखील अनेक घोषणांचा अक्षरशः पाऊस पाडण्यात आलाय. आता काय आहे त्या गोष्टी? महायुती सरकारनं लाडक्या बहिणींचा विश्वास राखलाय का? शेतकऱ्यांना दिलेल्या घोषणापत्रातील आश्वासनांवर महायुतीनं या बजेटमध्ये काय पावलं उचलली आहेत? या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया. पण त्याच आधी या अर्थसंकल्पात नेमकं काय सादर करण्यात आलंय ते पहिले जाणून घेऊया. शिर्डी विमानतळाच्या एक हजार तीनशे सदुसष्ट कोटी रुपये किमतीच्या विकास कामांना मान्यता देण्यात आली असून ती कामं सुरू आहेत. औद्योगिक विकासात राज्य पुढे असून थेट विदेशी गुंतवणुकीच्या बाबतीतही देशात अव्वल आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये दावोस इथे झालेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये राज्य शासनाद्वारे एकूण त्रेसष्ट कंपन्यांसोबत सामंजस्य करार करण्यात आले. त्याद्वारे येत्या काळात पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चोपन्न कोटी रुपयांची गुंतवणूक राज्यात होणार आहे. त्यातून सुमारे सोळा लाख रोजगार निर्मिती होईल असा अंदाज या बजेटमध्ये सांगण्यात आलाय. निर्यातीमध्ये भरीव वाढ होण्याकरता राज्यानं महाराष्ट्र राज्य निर्यात प्रोत्साहन धोरण दोन हजार तेवीस जाहीर केलं असून राज्यात सदोतीस विशेष आर्थिक क्षेत्र, आठ कृषी निर्यात क्षेत्र, निर्यात केंद्रित सत्तावीस औद्योगिक पार्क उभारण्यात आलेत. त्यामुळे देशाच्या एकूण निर्यातीत राज्याचं योगदान पंधरा पूर्णांक चार टक्के झालंय. याशिवाय एक जिल्हा एक उत्पादन, जिल्ह्यांना निर्यात केंद्र म्हणून विकसित करणं, राज्य जिल्हा निर्यात प्रोत्साहन परिषद असे काही महत्त्वाचे उपक्रम राज्यात राबवण्यात येत आहेत. सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एकूण पाच लाख छप्पन्न हजार तीनशे एकोणऐंशी कोटी रुपयांची व सन दोन हजार चोवीस पंचवीस नोव्हेंबरमध्ये दोन हजार चोवीस पर्यंत तीन लाख अठ्ठावन्न हजार चारशे एकोणचाळीस कोटी रुपयांची उत्पादनं निर्यात करण्यात आली आहेत. राज्यानं लॉजिस्टिक धोरण दोन हजार चोवीस जाहीर केलंय, ज्यामुळे तब्बल दहा हजार एकराहून अधिक क्षेत्रावर खास लॉजिस्टिक सुविधा उभारल्या जाणार आहेत. यामुळे राज्यात पाच लाखांहून अधिक थेट आणि अप्रत्यक्ष रोजगारांची निर्मिती होईल. मोठ्या कंपन्यांसाठी वेगवान वाहतूक व्यवस्था आणि सुसज्ज पायाभूत सुविधा निर्माण करून उद्योगांना मोठा गतिमान प्रवाह मिळणार आहे, असं सरकारचं म्हणणं आहे. मुंबई महानगर प्रदेशाला आता ग्रोथ हब बनवण्याचा सरकारचा निर्णय आहे.
वांद्रे कुर्ला, वरळी, वडाळा, गोरेगाव, नवी मुंबई, खारघर आणि विरार बोईसर इथे आंतरराष्ट्रीय स्तराची व्यापार केंद्र उभारली जाणार आहेत. सरकारचं लक्ष आहे की दोन हजार तीस पर्यंत अर्थव्यवस्था तीनशे बिलियन डॉलर आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत एक पूर्णांक पाच ट्रिलियन डॉलर पर्यंत पोहोचवावी. म्हणजेच मुंबई आता जागतिक आर्थिक केंद्र बनण्याच्या दिशेनं वाटचाल करताना दिसते. कधी काळी नक्षलग्रस्त असलेला गडचिरोली आता स्टील हब म्हणून उभा राहतोय. दावोसच्या जागतिक आर्थिक परिषदेत गडचिरोलीसाठी तब्बल एकवीस हजार आठशे तीस कोटींच्या गुंतवणुकीचे करार झालेत, ज्यामुळे सात हजार पाचशे रोजगारांच्या संधी निर्माण होणार आहेत. दळणवळणासाठी पाचशे कोटींच्या खनिकर्म महामार्गाचं जाळं उभारलं जात असून सहा हजार चारशे कोटींच्या प्रोत्साहन योजनेनं गडचिरोलीचा विकास वेगानं होणार आहे. राज्यातील वीज दर कमी करण्यासाठी महावितरणने पाच वर्षांसाठी दर निश्चित करण्याचा प्रस्ताव मांडलाय. ग्रीन एनर्जी खरेदीमुळे तब्बल एक पूर्णांक तेरा लाख कोटींची बचत होण्याचा अंदाज आहे, ज्यामुळे औद्योगिक वीज दर कमी होतील. बंगळुरू मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरसाठी भूसंपादन सुरू असून यामुळे दुष्काळग्रस्त भागात उद्योग आणि रोजगार निर्मिती होईल. विदर्भातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी टेक्स्टाईल मिशन सुरू होणार आहे, तर हातमाग विणकारांसाठी नागपुरात अर्बन हाट केंद्र उभारलं जाणार आहे. उद्योगांना गती देण्यासाठी मैत्री संकेतस्थळावर एकशे एक्केचाळीस सेवा उपलब्ध करून दिल्या आहेत. तर नवी मुंबईत दोनशे पन्नास एकरांवर इनोव्हेशन सिटी उभारली जाणार आहे, ज्यामुळे नवीन स्टार्टअप्स आणि रोजगार निर्माण होईल. रतन टाटा कौशल्य विद्यापीठ आणि मायक्रोसॉफ्टच्या मदतीनं दहा हजार महिलांना ए आयचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. पुढील पाच वर्षात विमानतळ, मेट्रो, जलवाहतूक, बंदर विकास, ऊर्जा आणि सिंचन क्षेत्रात विक्रमी गुंतवणूक करण्याचा सरकारचा निर्धार आहे, ज्यामुळे राज्याची अर्थव्यवस्था प्रचंड वेगानं वाढेल. अशा या अनेक योजना अर्थसंकल्पात सादर करण्यात आल्यात, पण यामध्ये लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांसाठी केलेल्या घोषणापत्रातील योजनांचा उल्लेख नाहीये. अर्थमंत्री अजित पवार यांनी सात लाख कोटींचा अर्थसंकल्प सादर केला, पण लाडक्या बहिणींच्या एकवीसशे रुपयांच्या आशा धुळीस मिळवल्या. विधानसभा निवडणुकीत महायुतीनं वचन दिलं होतं पंधराशे रुपयांची रक्कम एकवीसशे रुपये करू, पण बजेटमध्ये त्याचा साधा उल्लेखही नाही. महिला आणि शेतकऱ्यांसाठी मोठी आश्वासनं दिली होती, पण त्यांची पूर्तता मात्र गायब आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी, भावांतर योजना आणि किसान सन्मान निधी वाढवण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, पण बजेटमध्ये त्यासाठी ना तरतूद ना चर्चा. उलट शेतकऱ्यांसाठी फक्त नऊ हजार सातशे दहा कोटींची तरतूद, जे अपेक्षेपेक्षा खूपच कमी आहे. कृषी क्षेत्रात ए आय तंत्रज्ञान आणण्याची घोषणा, शेतमालासाठी स्थायी बाजारपेठ, बांबू प्रकल्प, नदी जोड योजना या गोष्टींची घोषणा झाली, पण कर्जमाफीचं नाव नाही.
महायुती सरकारनं निवडणुकीपूर्वी गाजावाजा केलेली एकवीसशे रुपयांची योजना आणि शेतकऱ्यांसाठीची दिलासादायक वचनं अर्थसंकल्पात पूर्णतः गायब आहेत. आता हा अर्थसंकल्प सादर केल्यानंतर या अर्थसंकल्पावर जोरदार टीका होताना दिसते. अर्थसंकल्पामधून लाडकी बहीण, शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा नाही, जाहीरनाम्यातील एकही गोष्ट अर्थसंकल्पात नाही. आज आचार्य अत्रे असते तर गेल्या दहा हजार वर्षात एवढा आभासी योजनांचा बोगस अर्थसंकल्प कुणी मांडला नव्हता असं म्हणाले असते. उद्या सूर्य उगवणार आहे, सर्वांना प्रकाश मिळणार आहे आणि त्यातून सगळ्यांना व्हिटॅमिन डी मिळणार आहे असं या अर्थसंकल्पाचं सार आहे. मेट्रोवर खर्च करताना बेस्टला काहीच दिलं नाही असं शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले. तर गाडीतून फिरणाऱ्यांसाठी असंख्य पूल, टनेलच्या घोषणा केल्या, पण एस टी बस, रेल्वेनं प्रवास करणाऱ्या गरीब मध्यमवर्गीयांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. शिवभोजन आनंदाचा शिधा योजनांचा उल्लेखही नाही. निवडणुकीत केलेल्या कुठल्याही घोषणांची पूर्तता या सरकारनं केली नाही. या वर्षात वीस हजार रोजगार निर्मिती करून पाच वर्षात पंचवीस लाख रोजगार निर्मिती हे उद्दिष्ट कसं साध्य करणार? सरकारनं जाहीर केलेल्या योजना सेवन हेवन सारख्या आहेत अशी टीका शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली आहे. यामुळेच आता सरकार लाडक्या बहिणी, शेतकरी यांचे उपकार विसरलंय का असा प्रश्न विचारला जातोय. सरकारनं मात्र यावर सत्तेत आलो की लगेच एकवीसशे रुपये देऊ, कर्जमाफी करू असं आम्ही म्हटलं नाही, सत्ता आलीये मग हळूहळू त्याकडे वाटचाल करूच असं म्हणत हात वर केलेत. त्यामुळे लाडक्या बहिणी, शेतकरी यांचा सरकारकडून अपेक्षाभंग झालेला दिसून येतोय. त्यामुळेच आता या टीकांनंतर सरकार या अर्थसंकल्पात बदल करणार का, की त्यांच्या योजनांनुसार आणि राज्यात उपलब्ध असलेल्या तिजोरीनुसार या गोष्टी ऍडजस्ट करणार, याकडे सगळ्यांचंच लक्ष लागतंय. सध्या तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं? सरकारचं शेतकऱ्यांकडे, लाडक्या बहिणींकडे लक्ष आहे का? लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार का? शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का? या सगळ्यात सरकारची भूमिका काय असणार? सरकारची पोकळ आश्वासनं दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत सरकारला तारणार की पाडणार? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.